छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर जे की मराडेपाडा भिवंडी या ठिकाणी आहे, आज ते 17 मार्च म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती दिनी खुलं करण्यात आलं. आज माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते या मंदिराचे लोकार्पण करण्यात आले. जय शिवराय मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज पुन्हा एकदा आपण आलो आहोत मराडेपाडा भिवंडी येथे. मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, छत्रपती शिवरायांचं मंदिर मी दाखवलं होतं. आज त्या मंदिराचा लोकार्पण सोहळा आहे. आज शिवजयंती आहे, तिथीनुसार जी येते 17 मार्च, तर आज 17 मार्च आहे, शिवजयंती आहे आणि आजच्या पवित्र अशा दिवशी लोकार्पण सोहळा होणार आहे. पोचलो आहोत मराडेपाडाला मंदिराच्या एक्झॅक्ट बाहेर. तर जबरदस्त अशी त्यांनी सोय केलेली आहे पार्किंगसाठी आणि बाकी सर्वच गोष्टींसाठी, की कारण की गाड्या भरपूर येणार आहेत, लोक भरपूर येणार आहेत. आत्ता आम्ही इथे जिथे उभे ना तिथेच ऑलमोस्ट 60-70 गाड्या असतील ऑलरेडी पार्क. असे बरेच पार्किंग लॉट्स आहेत. गाड्या आतमध्ये सोडत नाही आहेत, कारण की आतमध्ये रस्ता छोटा आहे, सिंगल लेन रोड आहे म्हणून. आणि बरेच VVIP VIP लोक येणार आहेत आणि असं सांगितलं जातं आहे की आज 2 ते 3 लाख लोक आजच्या दिवसामध्ये येऊ शकतात, त्यामुळे जास्तही येऊ शकतात. त्यामुळे थोडी गर्दी कमी व्हावी, नियंत्रण व्हावं यासाठी चोख बंदोबस्त ठेवलेला आहे पोलिसांचा. त्यामुळे चला आता जाऊया आतमध्ये, आपल्याला काय काय बघायला मिळतंय हे बघूया. आज काय काय कार्यक्रम. आपल्यासोबत किरण आहे आणि सुवंदन आहे, सुवा ब्लॉग्स आणि किरण पास्ते.
आणि एक पोलीसवाला व्लॉग बनवतो, बाकी पोलीसवाल्यांचा बंदोबस्त आहे.
मी सुट्टी घेऊन आलोय खास या दिवसासाठी. सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे ना की छत्रपतींचं हे मंदिर मराडेपाडा गावाचं नाव आहे ना, हे इतिहासात कोरणार आहे. आणि दुसरी गोष्ट, इथल्या लोकांना एम्प्लॉयमेंट मिळणार आहे, इथे डेव्हलपमेंट होणार आहे. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. जे की मी मागे गड किल्ल्यांवर जात होतो तेव्हाही हे सांगत होतो की आपले राजे आजही किती लोकांना रोजगार देतात. गड किल्ल्यांवरती जी लोकं आजही काही जेवणाचा व्यवसाय करतात किंवा बाकी कुठल्याही गोष्टींचा व्यवसाय करतात, तर त्या लोकांना आजही महाराजांकडून रोजगार मिळतोय. तसंच मराडेपाडा या भागाला किंवा या पूर्ण जेवढा परिसर आहे त्यालाही रोजगार किंवा डेव्हलपमेंट ही महाराजांकडून मिळणार आहे. ही किती मोठी गोष्ट आहे. समोर दिसतंय आपल्या महाराजांचं मंदिर, त्याचा कळस ज्याचा आज लोकार्पण सोहळा आहे. इथे शामियाना बांधला आहे जिथे मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेबांचं भाषण होईल.
माननीय मुख्यमंत्री साहेबांचं आगमन झालेलं आहे इथे आणि त्यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. एकदा लोकार्पण सोहळा झाला की मग लोकांसाठी खुलं करण्यात येणार आहे. तर जाऊन बघूया आता काय पुढे आपल्याला सोडतायत किंवा कसं काय चाललंय, पुढे प्रोग्राम काय आहे.
Chatrapati shivaji maharaj की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. महाराजांचं मंदिर कशा करता? महाराजांचं मंदिर या करता की आज आपण आपल्या इष्ट देवतेच्या मंदिरात जाऊन इष्ट देवतेची साधना करू शकतो, याचं एकमेव कारण छत्रपती शिवाजी महाराज होते. त्यांनी देव, देश आणि धर्माची लढाई त्या ठिकाणी जिंकली. म्हणून तुम्ही आणि आम्ही हिंदू आहोत आणि आपल्या देवतेचं दर्शन करू शकतो. आणि म्हणून जसं हनुमानाचं दर्शन घेतल्याशिवाय प्रभू श्रीरामांचं दर्शन पूर्ण होत नाही, तसं छत्रपती शिवरायांच्या दर्शनाशिवाय कुठल्याच देवाचं दर्शन हे आपल्याला त्या ठिकाणी कधीच कळणार नाही. आणि म्हणूनच छत्रपती शिवरायांचं मंदिर या ठिकाणी बांधण्याचा जो निर्णय हा या आमच्या प्रतिष्ठाननी, राजूभाऊ तुम्ही सगळ्यांनी घेतला. मी खरोखर तुमचे मनापासून आभार मानतो आणि तुम्ही हे जे काम केलेलं आहे या कामाकरता, तुमच्या या मेहनतीकरता, तुमच्या समर्पणाकरता तुमच्याही ठाई मी नतमस्तक या ठिकाणी होतो. हे जे काम तुम्ही केलेलं आहे अद्वितीय अशा प्रकारचं काम आहे.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे या मंदिराची बांधणी जी आहे ना, एखाद्या दुर्गासारखी आहे, ज्याच्यामध्ये चारी बाजूला चार बुरुज आहेत, जसे आपल्या श्रीमान रायगडावरती बुरुज आहेत तसे. आणि ही जी तटबंदी आहे ही प्रत्येक दुर्गाला असते तशी तटबंदी आहे आणि इतकं सुंदर दिसतंय ना मंदिर. या मंदिरामध्ये आपल्याला तीन मूर्त्या पाहायला मिळतात. सर्वात पहिली मूर्ती जी आहे ती आहे आपले आराध्य दैवत असणारे छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची. यानंतर दुसरी मूर्ती आहे आपल्या छत्रपतींना जन्म देणाऱ्या स्वराज्य जननी मा जिजाऊ साहेबांची आणि तिसरी मूर्ती आहे आई तुळजाभवानीची. मंदिरात आल्यावर या मंदिराला शक्तिपीठ हे नाव का दिलं ते लक्षात येतं. इथली एनर्जी खूप जबरदस्त आहे. तर मंडळी, आत्ताच आपण मंदिरातून बाहेर आलो. अद्भुत असा अनुभव होता. गर्दी होती त्यामुळे थोडीशी ढकलाढकली चालू होती. अदरवाईज तुम्ही इतर दिवशी याल तर तुम्हाला खूप छान दर्शन मिळेल. महाराजांची मूर्ती अगदी एखाद्या देवाहूनही सुंदर म्हणू शकतो आपण, इतकी सुंदर दिसत होती त्या गाभाऱ्यात. तर तुम्ही नक्की भेट द्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. जर महाप्रसाद असेल मिळाला आम्हाला तर आम्ही नक्कीच उपभोग घेऊ, तुम्हाला दाखवेन तो असेल तर याच्या पुढे, नाही तर व्हिडिओ इथे समाप्त होत आहे. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय शिवराय. छान झाला आहे महाप्रसाद खायचा आणि आलोय आपण महाप्रसाद खाण्यासाठी.
आणि खूप तू सांगतोस लाईन लाईन आहे म्हणून आम्ही घुसवलं तुला मध्ये.
ये बड़ी अच्छी बात कही आपने.
<laughs> तर अशी शामियाना केला आहे आणि त्याच्यामध्ये तीन काउंटर आहेत, तर तीन वेगवेगळ्या लाईन आहेत. तर जाऊन आता जेवूया आपण.